विद्यार्थ्यांनो नमस्कार, कसे आहात? नक्कीच तुम्ही सर्वजण चांगले असाल, अभ्यास करत असाल. परीक्षेचं उद्दिष्ट, यशस्वी होण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून नेहमी प्रयत्नशील राहत असाल. तर आज आपण पुढचा घटक घेतोय, विभाजतेच्या कसोट्या. तर हा साधारण घटक आहे गणितामधला, पण ज्या वेळेला आपल्याला स्पीडनं गणितं सोडवायची असतात, सॉल्व्ह करायची असतात, कारण आपल्या ज्या भरत्या येतात आज कशा पद्धतीच्या आहेत की प्रश्न, वस्तुनिष्ठ प्रश्न असणार आहेत आणि खाली चार पर्याय दिलेले असणार आहेत. त्यामध्ये वेगानं तो पर्याय निवडणं किंवा जे काही गणित आपल्याला सोडवण्यासाठी दिलेलं आहे तर त्याच्यामध्ये पर्याय लवकरात लवकर कसा मिळेल तर ते शोधण्यासाठी आपल्याला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या क्रिया वेगाने यायला लागतील. आणि जास्तीत जास्त तर गणितामध्ये पुढं पुढं जसं जसं आपण डीपमध्ये जाऊ तसं तसं गुणाकार, भागाकार या क्रिया जास्तीत जास्त प्रमाणात आहेत, त्यातल्या त्यात भागाकार. मग भागाकार हा वेगानं येण्यासाठी जिथं एक मिनिट वेळ लागणार आहे किंवा चाळीस पन्नास सेकंद वेळ लागणार आहे, त्यापेक्षा दहा सेकंदात, पंधरा सेकंदात, वीस सेकंदात तो भागाकाराची क्रिया आपल्याला येण्यासाठी ह्या कसोट्या महत्त्वाच्या आहेत. की मग त्या कसोट्याची क्रिया ज्यावेळेला आपण उपयोजन करू, अप्लाय करू गणित सोडवताना, सॉल्व्ह करताना, त्यावेळेला हे नियम खूप म्हणजे आपल्याला महत्त्वाचे ठरणार आहेत, इंटरेस्टिंग ठरणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ असणार आहेत तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. पाहूया, सुरुवात करूया. सुरुवातीला आहे दोनची कसोटी, साधारण आहे. काय म्हटलं पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असतो एकक स्थानी. आता ही ह्या जे तीन कसोट्या इथं मांडून ठेवल्यात आपण, तर ही एकक स्थानावर आधारित आहेत. म्हणजे जे युनिट प्लेस असतं तर त्याच्यावर संख्येमध्ये जे युनिट प्लेस आहे किंवा एकक स्थान आहे तर त्याच्यावर आधारित हे उदाहरण आहे. त्यात दोनची कसोटी आली, पाचची कसोटी आली आणि सगळ्यात शेवटी दहाची कसोटी आली. तर संख्येच्या एकक स्थानी दोनच्या कसोटीचा वापर करताना आपल्याला एकक स्थानाचाच विचार करायचा आहे. तर संख्येच्या एकक स्थानी काय असलं पाहिजे, दोन, शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला मग ते कितीही अंकी असो, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. निशेष या शब्दाचा अर्थ काय की बाकी शून्य राहणं. तर ते लक्षात घेऊन दोन दोनने निशेष भाग जाणाऱ्या संख्या आता आपण इथं न्यू एक्झाम्पल म्हणून घेतल्या. अठ्ठेचाळीस आहे, दोनशे छत्तीस आहे, चार हजार चौतीस आहे. पुढं आणखीन दोन संख्या मी दिलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये प्रत्येक संख्येचा एकक स्थानाचा आपण इथं काय केलेला आहे, वापर केलेला आहे. तिथं फक्त एकक स्थानी कुठलं अंक येतो तो बघायचा आहे. किंवा सर्व समसंख्यांना, आता समसंख्येची व्याख्या आपल्याला माहीतच आहे, सर्व समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो.
एवढं जरी आपण लक्षात घेतलं या वाक्याच्या बाबतीत तरी चालतं. क्लिअर झाला हा हा पॉईंट. आता पुढचा पाचची कसोटी, दोनच्या कसोटीनंतर पाचच्या कसोटीमध्ये पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असतो, शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. मग आपण एक्झाम्पल म्हणून पाहू पाहतो पस्तीस, सातशे किंवा चार हजार तीनशे पंच्याहत्तर. तर याच्यामध्ये आपण एकक स्थानी जे अंक दिलेले आहेत तर त्याचाच फक्त केवळ विचार करणार आहे. संख्या किती मोठी आहे किती लहान आहे हे याच्यामध्ये काहीही मॅटर करत नाही. तर महत्त्वाचं काय आहे की एकक स्थानी कुठला अंक आला आहे तर ते शोधणं किंवा ते पाहणं आणि त्या पद्धतीनं त्याला भाग जातो का नाही हे ठरवणं. तर पाचच्या कसोटीमध्ये काय शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असेल तर भाग निशेष जातो, इतर अंक असतील तर मात्र भाग निशेष जाणार नाही. त्यानंतर याच्यापेक्षा सोपी दहाची कसोटी. दहाच्या कसोटीमध्ये ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असतो त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. इतकी सोपी की दहाच्या याच्यामध्ये तर फक्त शेवटी काय पाहायचं, एकक स्थानी शून्य आहे का नाही. जर असेल म्हणजे आता उदाहरण म्हणून आपण इथलं ही संख्या घेऊ शकतो किंवा सातशे ही संख्या घेऊ शकतो किंवा कुठलीही शून्य असणारी संख्या आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि ते उदाहरण सॉल्व्ह करू शकतो. तिन्ही कसोट्या तुमच्या लक्षात आल्या असतील, दोनची, पाचची आणि दहाची. आता पुढच्या आपण कसोट्या पाहूया. अंकांच्या बेरजेवर आधारित कसोट्या असं एक वेगळं आपण कन्सेप्ट ठरवला. तर तीनची कसोटी सुरुवातीला येईल. ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. आता हे उदाहरण जर उलगडून समजावून घेतलं तर समजा चोवीस ही संख्या जर आपण घेतली, आता चोवीस तर काय तीनच्या पाड्यातली संख्या आहे, पण तरी पण चोवीस मधील जे अंक आहेत कोणकोणते, दोन आणि चार, या दोघांची बेरीज किती येते सहा. मग तीन सहाला भाग जातो म्हणून चोवीसला देखील भाग जातो. पुढची संख्या घेतली एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी मधील अंकांची जर बेरीज केली आठ अधिक एक नऊ, तर तीनच्या पाड्यामध्ये नऊ ही संख्या आहे म्हणून एक्क्याऐंशीला देखील म्हणजे नऊला भाग जात असल्यामुळे एक्क्याऐंशीला देखील भाग जातो. म्हणजे ह्या कसोटीचा नियमाचा इथं आपण अर्थ समजून घेऊया. पुढे तीनशे चोवीस आहे. तीनशे चोवीसमध्ये त्या संख्येच्या अंकांची बेरीज करू संख्येमधील तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, तर नऊ तीनच्या पाड्यात आहेत म्हणून तीनशे चोवीसला तीनने भाग जातो, निशेष भाग जातो. पुढची संख्या सहा हजार चौऱ्याऐंशी घेतली तर आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चार अठरा, तर तीनच्या पाड्यामध्ये अठरा आहे म्हणून सहा हजार चौऱ्याऐंशीला तीनने निशेष भाग जातो.
आता पुढची सहाची कसोटी, त्याच्यानंतरची, ज्या समसंख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला सहाने देखील निशेष भाग जातो. म्हणजे थोडक्यात समसंख्या म्हणजे दोन न भाग जाणाऱ्या आणि अंकांच्या बेरजेला जर तीन न भाग जात असेल तर ती त्या संख्येला सहाने देखील भाग जातो. उदाहरण म्हणून घ्यायचं म्हटलं किंवा आणखी नियम थोडा चेंज करायचा म्हटलं तर ज्या संख्यांना दोनने आणि तीनने निशेष भाग जातो त्या संख्यांना सहाने देखील निशेष भाग जातो. मग इथं उदाहरण म्हणून बघ पाहू आपण. बहात्तर समसंख्या आहे, दोनशे सोळा समसंख्या आहे, तीनशे चोवीस समसंख्या आहे. तर बहात्तर ते बेरीज नऊ येते, सात आणि दोनची, तीन न भाग जातोय, सम असल्यामुळे दोन न पण जातोय, म्हणून ह्या संख्येला सहा न पण निशेष भाग जातो. दोनशे सोळा समसंख्या आहे, पहिली अट पूर्ण होते सहाच्या कसोटीमधली, समसंख्या असली पाहिजे. दुसरी अट काय की त्या समसंख्येला तीनने म्हणजे भाग गेला पाहिजे, म्हणून मग ह्याची बेरीज करायला लागेल. दोन आणि एक तीन, तीन आणि सहा नऊ, नऊला तीनने भाग जातो म्हणून दोनशे सोळाला सहाने देखील भाग जातो, कारण दोनने तीनने भाग जातो म्हणून सहाने देखील जातो. तीनशे चोवीसला तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, तीनशे चोवीस स्वतः समसंख्या आहे आणि तीनच्या पाड्यात पटीत पण येते, म्हणजे तीनने भाग तिला जाऊ शकतोय, म्हणून या ठिकाणी हिला सहाने देखील भाग जातो. ही झाली तीन आणि सहाची कसोटी. आता पुढच्या दोन कसोट्या आपण पाहूया. पुढची कसोटी नऊची कसोटी. ही ही कसोटी देखील तीनच्या कसोटीसारखीच आहे. ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊने पूर्ण भाग जातो त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. म्हणजे जी काय संख्या दिलेली आहे त्यातील जे अंक आहेत त्यांची जर बेरीज केली तर ती जर नऊच्या पाड्यात किंवा नऊच्या पटीत येत असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग बसतो. एकशे चौवेचाळीस ही संख्या घेतली, याच्यातील अंकांची जर बेरीज केली आपण एक आणि चार पाच, पाच आणि चार नऊ, तर नऊच्या पाड्यामध्ये नऊ आहेत म्हणून या पूर्ण संख्येला नऊने भाग जाणार. तसंच दोनशे सोळाचं देखील नऊ बेरीज येणार. पुढं जशी संख्या देखील जरी मोठी झाली तर चार हजार चारशे ब्याऐंशी, तर याच्यातील जर बेरीज केली आपण तर आठ आणि दोन दहा, दहा इकडचे चार आणि चार अठरा, म्हणजे आठ दहा आणि आठ अठरा, तर नऊच्या पाड्यामध्ये अठरा आहेत म्हणून या संख्येला चारने निशेष सॉरी नऊने निशेष भाग जाणार. पुढं पुढची जी संख्या आहे तर ती थोडी मोठी घेतली आपण, तर या जी दिलेली संख्या आहे तर ह्या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज आपल्याला पाहिजे. ती संख्या मोठी आहे का लहान आहे याला म्हणजे काही तिथं मेन्शन होणार नाही. तर सात आणि पाच बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस, तर नऊच्या पाड्यामध्ये सत्तावीस आहेत का? आहेत, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणून सत्तावीसला नऊ न भाग जातोय म्हणून या संख्येला नऊने भाग निशेष भाग जाणार. ठीक आहे, ही होती नऊची कसोटी, तुम्हाला लक्षातच आलं असेल. आता पुढची शेवटची आपण चारची कसोटी घेतोय आजच्या या व्हिडिओमध्ये.
दिलेल्या संख्येतील, पहा आता चारची थोडीशी जरा वेगळी आहे, दिलेल्या संख्येतील दशक व एकक स्थानी असणारे जे अंक आहे यापासून जी तयार होणाऱ्या यापासून जी तयार होणारी जोडी आहे किंवा संख्या आहे तर त्या संख्येला किंवा त्या जोडीला, संख्येच्या जोडीला चारने जर निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. मग ती संख्या चार अंकी आहे, तीन अंकी आहे, पाच अंकी आहे, दोन अंकी आहे, सहा अंकी आहे, तर ते आपण इथं खाली उदाहरणासहित पाहूया. तर इथं बघा तीन हजार एकशे छत्तीस घेतली. नियमाप्रमाणे शेवटला जी येणारी दशक आणि एकक स्थानची जोडी आहे ती तीन आणि सहा म्हणजे छत्तीस, तर छत्तीसला चारने भाग जातो कारण चारच्या पाड्यातच छत्तीस आहेत, चार नवे छत्तीस, म्हणून या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. पुढं चोवीस आहेत शेवटी संख्येच्या, चोवीसला चारने निशेष भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो. त्यानंतर पुढं बहात्तर आहेत, इथं मात्र आपल्याला शोधायला लागेल कारण बहात्तर काही चारच्या पाड्यात येत नाहीत पण तिच्या पटीत येतात का ते पाहायला लागेल. तर चार एक चार, तीन राहिले, चार आठ बत्तीस, बहात्तरला इथं भाग जातोय चारनं म्हणून निशेष भाग जातोय, म्हणून ह्या सात हजार बहात्तर या संख्येला देखील चारने निशेष भाग जाणार. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपण व्हिडिओ विभाज्यतेच्या कसोट्यावर आधारित होता. आपण जवळपास सहा कसोट्या घेतल्या. यानंतर सातची कसोटी आहे, आठची कसोटी आहे, ब भरपूर कसोट्या आहेत, बाराची आहे, पंधराची आहे, अठराची आहे. पण त्या तेवढ्या कसोट्या पाठ करण्यापेक्षा जर आपण डायरेक्ट भाग दिला तर त्या कसोट्यामधून आपण उत्तर मिळवू शकतो. त्या पाठ एवढ्या सगळ्या कसोट्या पाठ ठेवण्यापेक्षा डायरेक्ट भाग देण्याचा इथं प्रयत्न करू. ह्या सोप्या सोप्या कसोट्या होत्या की जेणेकरून मसावी लसावी असेल, मूळ अवयव असतील तर हे वेगानं जर आपल्याला मिळवायचे असतील, उदाहरणं सोडवायची असतील तर हे खूप उपयुक्त होते. व्हिडिओ वारंवार पहा की प्रत्येक कसोटी व्यवस्थित समजून घ्या, पाठ करा. पाठ करण्यापेक्षा समजून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा की जेणेकरून आपल्याला त्याचं उत्तर पुन्हा म्हणजे कायमस्वरूपी लक्षात राहील. पाठ केलेलं थोड्या कालावधीसाठी लक्षात राहतं, पण समजून जर घेतलेला जो घटक असेल पूर्णपणे मनातनं तो समजून घेतला एकरूप होऊन आपल्या मनाशी तर शंभर टक्के आपल्या तो कायम स्मरणात राहणं किंवा लक्षात राहणं त्याची शक्यता आहे. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. धन्यवाद.